श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ आयोजित एकशे चौदावी श्री रामनवमी उत्सवाची आज मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. आज श्री रामनवमी उत्सवानिमित्त साई पालखीसोबत पायी चालत येणाऱ्या साई भक्तांचे शिर्डीत आगमन होताच हॉटेल कलासाई समोर गंध तिलक लावून स्वागत करण्यात आले.
रामनवमी उत्सव समितीच्या वतीने आपण सत्कार घेत आहे. मी कमलाकरजी कोते, सुजितजी घोसकर यांना विनंती, खंडूभाऊ गोल्ड यांना विनंती करतो की शॉल टाका पहिले. तुम्ही हे द्या, प्रसाद द्या, प्रसाद. हे बघा, आपला हा जो सत्कार होत आहे हा साईबाबांच्या मंदिराच्या वतीने होत आहे, तर तुम्हाला प्रसाद आणि उदी दोन्ही दिले जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. शुद्ध भक्ती चंद्र भागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन, करू बाबांचे वंदन, साईंचे वंदन.
साईबाबांच्या पालख्या ज्या मुंबईहून पदयात्री अ, म- शिर्डीमध्ये येतात, ते पदयात्री नसून साईबाबांचं एक अ, प्रतिमाच आहे असं समजून, रूप आहे असं पण समजून त्यांचं स्वागत करतो. स्वागत कमिटीने आज जे उत्कृष्ट नियोजन केलं, आलेल्या सर्व पालखी पदयात्र्यांचं गंध लावून त्यांचं स्वागत करून त्यांना इथं शिर्डीत आल्यानंतर ते समाधान वाटलं का आपण खरोखर शिर्डीकर पालखीवाल्यांना अ, किती मान सन्मान करतात व किती आदर करतात, याच पालखी स्वागत कमिटीने दाखवून दिलं. इथून पुढे पण येणाऱ्या सर्व पालख्यांचं जोरदार स्वागत ही कमिटी नक्कीच करील व सगळ्या शिर्डीकरांना मी आवाहन करतो का सगळ्यांनी वेळात वेळ काढून या स्वागत कमिटीत येऊन येणाऱ्या साई भक्तांचं आपण स्वागत करण्यासाठी वेळ काढावी.
साईबाबांच्या हयातीमध्ये द्वारकामाई मशिदीमध्ये साईबाबांनी सुरू केलेला हा रामनवमीचा उत्सव, द्वारकामाई मशिदीमुळे हा रामनवमीचा उत्सव सुरू झाला, त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये शिर्डीचा रामनवमी उत्सव जो आहे तो वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी सर्वांना अनुभवायस मिळत असतो. हे या रामनवमीचे एकशे चौदा वर्ष आहे, त्या उत्सवाची अखंड परंपरा आजही सुरू आहे. शिर्डीमध्ये देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून लाखो साईभक्त पायी चालत पालखीमध्ये बाबांना विराजमान करून येत असतात. त्या निमित्ताने आम्ही शिर्डीकर म्हणून ते येणाऱ्या प्रत्येक पदयात्रीचं स्वागत करतो, त्यांना गंध लावतो आणि त्याच्या पालखीच्या प्रतिमेचं पूजन आरती करतो व त्यांना सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. अशा पद्धतीने हा स्वागताचा कार्यक्रम आम्ही गेल्या अनेक वर्षापासून करत आहोत. शिर्डी शहरामध्ये तीन ठिकाणी हे स्वागत होतं.
त्याचबरोबर मागील वर्षी आम्ही पन्नास हजार भक्तांना या ठिकाणी गंध लावून स्वागत केलं आणि ह्या वर्षी आम्ही सत्तर हजार भक्तांना गंध लावून या ठिकाणी भक्तांचं स्वागत करणार आहोत. जवळजवळ तीन दिवस आम्ही सातत्याने पूर्ण वेळ या ठिकाणी उपस्थित राहून साई भक्तांचं स्वागत करतो. मनाला जो आनंद मिळतो आणि ज्यावेळेस भक्ताच्या कपाळावर आम्ही तो पवित्र गंधाचं बोट टेकवतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये जी भावना होते आणि तो जे आशीर्वाद आम्हाला देतो यापेक्षा दुसरा मोठा या ठिकाणी आनंद आम्हाला मिळत नाही. साई भक्तांचं स्वागत करणं मुळातच हे आमच्यासाठी एक आशीर्वादाचं काम आहे. त्या आशीर्वाद घेण्याचं काम या ठिकाणी पालखी स्वागत समितीचा प्रत्येक सदस्य करतो, तन मन धनाने करतो, पूर्ण वेळ उपस्थित राहून करतो. त्यामुळे सर्वांना आशीर्वाद मिळतो आणि सगळे साई भक्त देखील या ठिकाणी खुश होतात. आज पहिला दिवस होता, अनेक पालख्या आल्या, उद्या येतील आणि परवा येतील, परंतु या रामनवमीच्या उत्सवाने वेगवेगळ्या कार्यक्रमांचं उत आयोजन करण्यात आलेलं आहे. शिर्डी ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आहे. भक्तांसाठी या ठिकाणी स्वागताची तयारी झालेली आहे. सर्व रोडवर कमानी उभारण्यात आलेली आहे, सगळीकडे लाईटिंग करण्यात आलेली आहे, सगळ्या ठिकाणी रांगोळी काढण्यात आलेली आहे, सगळ्या ठिकाणी तोरणं बांधण्यात आलेली आहेत. भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी आमचे अध्यक्ष दीपक वारुळे यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. सगळ्या शिर्डी शहरामध्ये एक भक्तिमय आणि मंगलमय वातावरण झालेलं आहे. जिकडे तिकडे जाल तिकडे तुम्हाला साई नामाचा आणि प्रभू रामचंद्राचा जयघोष बघायला मिळेल. अशा पद्धतीने हा रामनवमी उत्सव सुरू आहे. साईबाबांनी सुरू केलेला हा रामनवमीचा उत्सव, त्यात ज्याचा आज एकशे चौदावं वर्ष आहे. या रामनवमी उत्सवाच्या मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण देखील साईबाबांच्या या सेवेमध्ये सहभागी व्हा अशी विनंती करतो. धन्यवाद. ओम साईराम.
साईबाबांच्या ह्या रामनवमीचे एकशे चौदा वर्षे आहे आणि श्री साईबाबा संस्थान विश्वस्त शिर्डी शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. या उत्सवामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिर्डी ग्रामस्थांनी एक परंपरा तयार केली आहे की लोक जे पायी शिर्डीला येतात, एवढ्या कष्टात एवढ्या उन्हात लोक रात्रंदिवस चालत साईबाबांच्या शिर्डीला दर्शनासाठी येतात. या साई भक्तांना यथोचित सन्मान व्हावा, त्यांचं स्वागत व्हावं म्हणून ही स्वागत कमिटी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने येणाऱ्या प्रत्येक भाविकाच्या डोक्याला साईबाबांचा अष्टगंध लावून स्वागत करते. त्याचबरोबर ज्या पालख्या येथे येतात त्या पालख्यांच्या प्रमुखांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार केला जातो. त्यांना शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने सन्मानपत्र दिलं जातं आणि हे जेवढे साई भक्ती येतात त्यांना एक आदराची भावना शिर्डीकरांबद्दल निर्माण होते की आपण एवढ्या लांबून बाबांच्या दर्शनाला आलो आणि शिर्डी ग्रामस्थांनी आपलं अतिशय सुंदर असं स्वागत केलं. साई भक्त शिर्डीत आल्यानंतर त्याची फार काही अपेक्षा नसती, तो कळसाचं दर्शन घेऊन सुद्धा परत जातो.
त्याची इच्छा असती की शिर्डीमध्ये आमचं कोणीतरी स्वागत करावं, साईबाबा संस्थांच्या वतीने करावं, शिर्डी ग्रामस्थांनी करावं. ते काम आमची यात्रा कमिटीची स्वागत कमिटी आहे ती करत असते. आता तुम्ही बघितलं असेल की अनेक लाखो साईभक्तांना आत्तापर्यंत गंध लावलेला लावण्यात आलं आहे आणि त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलं आहे. मी सर्व साईभक्तांचे रामनवमीच्या निमित्ताने स्वागत करतो. तसेच शिर्डी ग्रामस्थांना या उपक्रमामध्ये सहभाग केल्या सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.